तर गुड मॉर्निंग पब्लिक. सकाळी सकाळी मला झोपेतून उठून अभिभाऊनी सगळ्यात मोठा कांड केला होता. त्यानंतर आम्हाला बाप्पांनी दर्शन दिलं होतं. या आगमन सोहळ्यामध्ये लहान लहान चिमुकल्यांनी बाप्पांच्या स्वागतासाठी जोरदार तयारी केली होती. तर मग मी अभिभाऊंना सोडण्यासाठी त्यांच्या घरी गेलो होतो. तर बाय लोक, फायनली तुमचा भाऊ रेडी झाला होता आणि त्याचबरोबर आम्हाला मंडळाच्या गणपतीची स्थापना करण्याची ओढ लागली होती. नंतर मग आम्ही बाप्पांची मूर्ती घेण्यासाठी गेलो होतो. नंतर आरती करून आम्ही तिथून निघालो. तर आता आम्ही घरातल्या बाप्पांना घ्यायला आलो होतो आणि या ठिकाणी अभिभाऊ आणि दीपक शेठ यांची काहीतरी चर्चा चालू होती. नंतर मग काय, आम्ही बाप्पांची मूर्ती सिलेक्ट करून घरी घेऊन चाललो होतो आणि डेकोरेशन सोबत बाप्पांची मूर्ती खूप सुंदर दिसत होती. पण या सगळ्यामध्ये 10 दिवस केव्हा उलटून गेले हे कळालंच नाही. आणि आज आपल्या लाडक्या बाप्पांचं विसर्जन होणार होतं. मग काय, आम्ही विसर्जनासाठी बाप्पांना घेऊन निघालो होतो. शेवटी एकदा आम्ही बाप्पांची आरती करून त्यांना निरोप देणार होतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या बाप्पांचं विसर्जन करण्यात आलं. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.